Bhaubandki नाटकाचे लेखक कोण हे एकनाथ शिंदेंना विचारा, अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. तर भाऊबंदकी मिटवायची असेल तर Raj Thackeray यांच्याकडे शिवसेनेचं नेतृत्व द्या, असं आव्हान भाजपचे माध्यम प्रमुख Navnath Ban यांनी दिलं.
एकनाथ शिंदेचं वाचन वाढलेलं दिसतंय, त्यांना मराठी वाचता येतं असं दिसतंय. त्यांना जाऊन माझा प्रश्न विचारा आत्ता आत्ता लगेच, Bhaubandki नाटकाचे लेखक कोण आहेत? भाऊबंदकी आहे तोपर्यंत हे राज्य आपलं होणार, एकत्र आलं पाहिजे मराठी लोकांनी, देशातल्या लोकांनी. तेव्हा भाऊबंदकीचा जो संदेश आहे तो संदेश त्या मिंद्यांना अस्वस्थ करतोय. आता या राज्यावरती एकीचा सूर्य उगवला, महाराष्ट्रावर शिवशाहीचा सूर्य उगवतो आहे. पण Bhaubandki नाटकाचं महत्त्व तेच आहे, Krishnaji Prabhakar Khadilkar आणि तेच तर सांगितलेलं आहे.
Sanjay Raut यांना भाऊबंदकी मिटवायचीच असेल तर या निमित्ताने एक चांगली संधी चालून आली आहे. त्यांनी Raj Thackeray यांच्याकडे शिवसेनेचं पक्षप्रमुखपद द्यावं आणि ही भाऊबंदकी कायमची मिटवून द्यावी. 20 वर्षानंतर मनसैनिक शिवसेना भवनामध्ये आले. 20 वर्षापूर्वी तुम्ही Raj Thackeray यांना बाजूला केलं होतं, आता 20 वर्षानंतर तुम्हाला ती संधी आली आहे. Raj Thackeray यांच्याकडे पक्षप्रमुखपद द्या आणि भाऊबंदकी कायमची मिटवा.